नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून किंवा सेक्च्युअल एक्सपर्ट म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी लाखो लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्याकडे येणारे जे रुग्ण असतात, जेव्हा ते माझ्याकडे येतात तर माझ्या माइंडमध्ये एकच असतं की या पेशंटला आपण सेक्स एज्युकेशन कसं द्यायचं आणि याला आपण नॉलेज कसं द्यायचं आणि याला याचे जे काही समज गैरसमज असतील त्या दूर कशा करायचा, या आपण नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. आजचा जो आपला विषय आहे की फोरप्ले. मित्रांनो, फोरप्ले जो कन्सेप्ट आहे हा थोडासा इलिटरेट लोकांमध्ये कमी आहे, पण लिटरेट लोक जे असतात ते आज का आजच्या घडीला मला तरी वाटतं की सगळं फोर प्लेबद्दल जाणून आहे. फोरप्ले म्हणजे समागम करण्याच्या अगोदरची जी प्रक्रिया असते त्याला आपण फोरप्ले म्हणतो. जितका चांगला तुम्ही फोरप्ले केला तितकी तुमची पार्टनर जी आहे ते उत्तेजित होणार, तितकं तिला आनंद मिळणार आणि तितकं ऑर्गॅझम पोहोचण्यासाठी आपण मदत करू शकतो. तर मित्रांनो, फोरप्ले म्हणजे फोरप्ले सुरुवात होते किसिंगपासून, किंवा आपण किसिंगच्या अगोदर आपण काय बोलतो, काय आपण डिस्कशन करतो तेव्हापासून, किंवा सकाळपासून जेव्हा आपल्या मनामध्ये विचार येतं की आज रात्रीपासून आपल्याला रात्री आज आपल्या पार्टनरबरोबर आपल्याला काय काय करायचं आहे, या सगळ्या घटना ज्या असतात या फोर प्लेमध्ये मोडतात. <clears throat> तर मित्रांनो, असं काही नाही की पोर्नोग्राफीमध्ये जे दाखवतात फोरप्ले की डायरेक्ट एकदम म्हणजे खूप किसिंग करायचं आणि खूप ब्रेस्ट चोकायचे किंवा ब्रेस्ट प्रेस करायचे आणि योनी माग्याला चाटायचं, हा जे म्हणजे घाणेरडा प्रकार न करता तुम्ही चांगल्या प्रकारे पण फोरप्ले करू शकता. फोर प्लेमध्ये किसिंग, थोडंसं soft touching of the breast आणि सकिंग ऑफ the breast किंवा काही अदर ज्या म्हणजे लेडीजला चांगलं वाटतं त्या पार्टला थोडंसं किसिंग करणं, हे फक्त आपण सॉफ्ट आपण फोर प्लेमध्ये घेऊ शकतो. नाहीतर काही काही लोक फोरप्ले करताना की इतके एक्साइट होऊन जातात की जेव्हा ते प्रॉपर इंटरकोर्स करायला जेव्हा जातात किंवा इंटिमेट व्हायला जातात तर तेव्हा त्यांचे इजॅक्युलेशन खूपच फास्ट होऊन जातं आणि जे तो विचार करतो त्याच्यामुळे काय होतं, त्याचं हार्मोन लेवल इतकी वाढून जाते, इतकी प्रचंड एकदम टोकापर्यंत चालली जाते की त्याचं क कितीही त्याला कंट्रोल कर करण्यासारखं असलं तरी तो कंट्रोल त्याच्यावर राहत नाही आणि फास्ट इजॅक्युलेशन होऊन पूर्ण कामकिडीचा एकदम विचका होऊन जातो. तर असं न करता हळूहळू करा, हळूहळू फोरप्ले करा, जेव्हा की तुम्हाला एकच उद्देशामध्ये उद्देशाने करायचं आहे की तुम्हाला तुमच्या पत्नीचा सहभाग करून घ्यायचा आहे आणि पत्नीला उत्तेजित करायचं आहे आणि तिला आपल्याला परमोच्च बिंदूपर्यंत पोहोचवायचं आहे. फक्त हे मनात ठेवून जर तुम्ही केलं तर त्याला आपण चांगल्या प्रकारे फोरप्ले झाला असं आपण समजूया.